हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे आमच्या गावचा म्हणजे आठवडी बाजार. गावचा नाही, गावाला भरत नाही, तर गावाच्या म्हणजे माझ्या गावावरून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावामध्ये बाजार भरतो आणि त्या गावाच्या आजूबाजूला जेवढे काही 10-20 गावं आहेत ते सगळे तिथे बाजारासाठी येतात. तर आज आम्ही चाललो आहे बाजारासाठी भाजीपाला वगैरे आणायला आणि बरंच काही आणायचं आहे. आता वाजले दुपारचे 4 आणि आता निघतो आम्ही बाजारात जायला. आई पुढे गेली आहे, मी आता निघते. आणि इकडे बघा काम चालू आहे. तर इकडे ना दिवसभर काम चालतं, भर उन्हामध्ये लेबर काम करत होते इथे आणि सोबत माझे बाबा पण होते काम करायला आणि भाऊजी पण. तर खूप खूप ऊन आहे गावाकडे, भरपूर ऊन आहे, गरमी तर इतकी आहे, खूप गरमी आहे. तर शिवांशला घरी राहायला सांगितलं होतं पण शिवांश घरी राहत नव्हता, तर मग मजबुरीनं आम्हाला त्याला बाजारात घेऊन जावं लागणार होतं. तो रडत होता इथे, तर त्याला घेऊन निघालो मग आम्ही बाजारात जायला. आम्ही बाहेर म्हणजे आमच्या दारातच आहोत आणि तिकडे आहे हायवे आणि हे आमचं गाव. हे बघा इकडे लोक इकडून येणार ऑटो वगैरे. आणि हे माझे आजोबा, हे माझे आजोबा. चल रे शिवांश. हो. तर आमचं गाव याच्या आधी पण सांगितलं होतं की नागपूर चंद्रपूर हायवेवरती आमचं गाव आहे. तर ज्या गावाला आम्हाला जायचं आहे बाजार आणायला तो सुद्धा गाव हायवेवरतीच आहे. तर आमच्या तालुक्यावरून येताना तो गाव लागतो आणि 5 किलोमीटर अंतर आहे त्या गावाचं जिथे बाजार असतो आमच्या गावावरून 5 किलोमीटर अंतरावर. तर आम्ही येऊन पोहोचलो त्या गावाला. तिथे ना बाजार तर भरतोच पण इथे मिनी मिनी बाजार आहे. म्हणजे जसं आता बघा सगळंच मिळतं, म्हणजे भांड्यांपासून कपड्यांपासून स्टेशनरी मेक म्हणजे सगळं सगळं मिळतं. आणि माझं शिक्षणसुद्धा इथं झालेलं आहे. पहिली ते 7व्या वर्गापर्यंत आमच्या गावातच शिक्षण झालं होतं आणि 8वी ते 10व्या वर्गापर्यंत याच गावामध्ये शिक्षण झालं, जिथे आम्ही बाजारासाठी आज आलो. तर हा गाव खूप मोठा आहे. माझे बाबा लहान होते तेव्हापासूनच इथून आजी आजोबा बाजार न्यायचे आणि तेव्हापासूनच इथे बाजार भरतो. तर इथेच बाजार आजही भरत आहे आणि भरपूर आजूबाजूचे जेवढे गावं आहेत ना तेवढे गावातले लोकं सगळे इथेच बाजाराला येतात. तर आज आम्ही आलो इथे बाजारासाठी आणि थोडं सामान पण घ्यायचं होतं आईला वेगळं, तर मग ते पण घ्यायचं होतं, ते पण घेणार होतो. तर आता आम्ही पोहोचलो इथे बाजारासाठी. तर आधी म्हटलं बाजार घ्यायच्या पहिले जे आईला सामान घ्यायचं होतं ते घ्यायला जाऊ. तर इकडे आम्ही कपड्याच्या दुकानामध्ये आलो. आईला काही कपडे घ्यायचे होते आणि गिफ्ट पण घ्यायचं होतं, तर तेच घेण्यासाठी आम्ही आधी कपड्याच्या दुकानामध्ये गेलो. तर लगन सराई सुरू झाली की मग हेच असतं की आपल्या एकदम जवळच्या लोकांच्या घरी काही कार्यक्रम असू दे, लग्नाचा असू दे किंवा अजून कोणताही, तर अशा कार्यक्रमांसाठी मग आपण आवर्जून कपडे वगैरे घेतो. कपडे तर घेणारच होतो, सोबत बाजार पण करायचा होता आणि अजून एक गिफ्ट पण घ्यायचं होतं. तर आई म्हणाली की पहिले आपण कपडे घेऊन घेऊ आणि त्यानंतर मग बाजार घेऊ आणि त्यानंतर मग गिफ्ट घेऊ आणि सरळ मग गावाला निघू. तर मग आधी पहिले आम्ही कपडे बघायला बसलो इथे. तर मी आणि आई आम्ही कपडे बघत आहोत आणि त्यानंतर मग जाणार होतो बाजारामध्ये भाजीपाला वगैरे.
शिवान शांत इथे बस, इथे बेबीजवळ, इथे बस बेबीजवळ.
आईच्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे गावामध्ये, तर त्यांच्यासाठी कपडे घेतले आईने. तर आई तिकडे आता बिल करत आहे आणि आता कपडे घेऊन झाले. आता आम्ही जातो सरळ बाजारामध्ये, जिथे भाजीपाला वगैरे सगळाच बाजार असतो आज. तर चला मग तिकडे जातो, तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता आलो आम्ही बाजारात. आता इथे घेतो भाजीपाला आणि भाजीपाला घेताना शेअर करतेच. तर हा बाजार ना आम्ही खूप लहानपणापासून बघत आलो आहे. म्हणजे लहानपणापासून तर बघत आलो आहे, पण आजी आजोबा जेव्हा होते ना माझे, तेव्हा आमच्यासाठी खाऊ वगैरे ते इथून याच बाजारातून आणायचे. आणि खाऊमध्ये काय असायचं तर एकदम मुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी मुरमुरे किंवा मग असे वेगळे म्हणजे नरडे वगैरे, आपण फिंगर वगैरे म्हणतो ते, छोटे मोठे असे, तर ते पॉकेट आणायचे. तेव्हा तोच खाऊ आम्हाला खूप मोलाचा वाटायचा. आणि आताच्या खाऊमध्ये तर खूप, आताच्या आणि त्यावेळेसच्या खाऊमध्ये तर खूप फरक पडलेला आहे. आत्ता मुलांना खाऊमध्ये काय पाहिजे तर जास्त तर चॉकलेट खूप आवडतात आणि फळं वगैरे. आणि जो खाऊ आवडतो तो आपण जास्त घेऊ पण शकत नाही मुलांसाठी. असो. तर आम्ही आलो बाजारामध्ये. संध्याकाळची वेळ होती, जवळजवळ 5 वाजले होते आणि उन्हाळा असल्यामुळे ऊन खूप होती, त्याच्यामुळे संध्याकाळी बाजार एवढा जास्त भरला नव्हता. पण जशी ऊन कमी होते ना तेव्हा मग इथे गर्दी होते, कारण तर लोकं जास्त उन्हामुळे खूप लवकर बाजारासाठी येत नाही. तर मग खूप उशिराने लोकं येतात बाजार घ्यायला, कारण तर ऊन खूप होते त्याच्यामुळे. पण आम्ही लवकर याच्यासाठी आलो होतो आम्हाला, कारण तर बरंच सामान घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही लवकर आलो होतो, म्हणजे वेळ होतो ना त्याच्यामुळे. तर मग सगळं सामान बाहेरून आधी घेतलं, कपडे वगैरे घेतले, त्याच्यानंतर आम्ही बाजारात शिरलो आणि इथून मग आता भाजीपाला घेत आहोत. आईने आधी मिरच्या वगैरे घेतल्या आणि इकडे ना मिरच्या अशा पावाने मिळत नाही, ढग मिळतात, ढग, ढिग ढिग म्हणतो आपण त्याला, तर ढिगाने असं मिळते. तर ते असं 10-20 रुपयाचा ढीग असतो. मग आईने पहिले मिरच्या घेऊन घेतल्या आणि त्यानंतर मग आता लसूण वगैरेकडे आली. तर इकडे लसूण वगैरे मस्त चांगला होता आणि इकडे जास्त ना गावठी भाजीपाला जास्त मिळतो आणि ताजा असतो सगळा. तर मग आजचा जो बाजार असतो ना आमचा आठवडी बाजार, इथे जास्त गावाकडचेच लोकं इथे भाजी वगैरे विकायला जास्त असते आणि सगळा ताजा ताजा भाजीपाला मिळतो. तर सगळा ताजा भाजीपाला मिळतो. मी तर बऱ्याच वर्षानंतर ह्या भाजी बाजारामध्ये आले होते आणि आईसोबत यायला मिळालं खूप वर्षानंतर, म्हणजे जवळजवळ 12 तरी वर्ष झाले असणार मी या भाजीपाल्याच्या बाजारामध्ये अजून आले नव्हते. आणि आईला ना शेवग्याच्या शेंगाची भाजी माझ्या घरी खाल्ली होती आईने, तेव्हापासून आईला शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडायला लागली, तर बाजारातून तिने शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शिवांशची गडबड चालू होती, त्याला एक खेळण्याचं दुकान दिसलं आणि तिथून मला खेळणे घेऊन दे म्हणत होता. खेळणे मुलं ठेवत नाही, शिवांश तर अजिबात नाही. एखादी खेळणं घेऊन दिलं ना त्याचं एका दिवसामध्येच खेळणं खराब करून टाकतो तो. त्याच्यामुळे मग आता म्हटलं की चला आम्ही नको ते खेळणं घ्यायला. आणि जास्त अशी क्वालिटी खूप चांगली नसते. खेळण्याची दुकानं असतात, भरपूर दुकानं असतात तिथे, असा खूप मोठा बाजार भरतो इथे. तर किराण्याची दुकानं असतात, खेळण्याची दुकानं असतात, भांड्यांची दुकानं असतात इथे. हॉटेल, छोटं हॉटेल वगैरे असे स्टॉल टाकतात हॉटेलसारखे, ते पण मिळते आणि नॉनव्हेज पण मिळतं इथे, सगळं मिळतं. मग असा बाजार इथे भरतो आणि सगळा भाजीपाला वगैरे घेऊन झाला आणि त्यानंतर निघालो आम्ही घराकडे.
तर आता आलो आम्ही बाजारातून आणि भाजीपाला आणला आणि आईच्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे तर त्याच्यासाठी कपडे आणि गिफ्ट आणायचं होतं ते पण घेतलं आम्ही आणि भाजीपाला पण घेतला. भाजीपाल्याची पिशवी इथे ठेवलेली आहे. थोडासा भाजीपाला वगैरे तो नीट करते, तो ठेवून देते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. इकडे इकडे आतमध्ये ये, आतमध्ये आतमध्ये ये, ये पडते मग तिथे.
तर आता संध्याकाळचे 6 वाजून गेले होते आणि आता बऱ्यापैकी संध्याकाळ झाली होती आणि बाबा वगैरे काम करतच होते आणि भाऊजी चे जे मजूर लोक होते ना इथे घराचं बांधकाम करत होते, ते सुद्धा काम करत होते इथे आणि भाऊजी पण. तर अजून त्यांना सुट्टी झाली नव्हती आणि त्यांचं काम चालू होतं.
बाजारातून जो भाजीपाला आणला ना तो मी बाहेर आता काढून ठेवत आहे. तर मुलांसाठी आणले, अद्विकसाठी आणले हे असे खाऊ आणि आणले मस्त आंबे, परत आणले बराच भाजीपाला आणला आणि आईने फणस घेतला माझ्यामुळे. मी म्हटलं फणसची भाजी चांगली लागते तर आईने फणस घेतला. चला तर हे निवडून ठेवायचे, कोथिंबीर आहे, काही पालेभाज्या त्या निवडून ठेवायच्या तर त्या आता काढून घेते आणि निवडायला बसते. बाकीचा भाजीपाला ना ठेवून देते फ्रीजमध्ये. चला पालेभाज्याच फक्त निवडून ठेवायच्या. पालक आहे, कोथिंबीर आहे आणि चवळीची भाजी आहे. बाकी मग फळभाज्या वगैरे आहेत त्या काही एवढ्या केल्या जात नाही. मस्त भाजीपाला होता या बाजारामध्ये आमच्या आणि किती बऱ्याच वर्षानंतर या बाजारामध्ये गेले, म्हणजे 10-12 वर्ष झाले मी त्या बाजारामध्ये गेले नाही आणि 10-12 वर्षानंतर आज जो आमचा आठवडी बाजार आहे ना हप्त्याचा, त्या बाजारामध्ये गेले. तर गुरुवारी असतो आठवडी बाजार आमचा.
तर काल संध्याकाळी ना अर्धवट व्हिडिओ ठेवावा लागला, कारण तर काल संध्याकाळी म्हणजे आईच्या मैत्रिणीच्या घरी जेवण करायला जायचं होतं, तर तिकडेच गेलो होतो सगळेजण असं. तर आता सकाळ झाली आहे आणि चहा वगैरे पिऊन झालेला आहे. अद्विक बघा किचनमध्ये बसलेला आहे, आई स्वयंपाकाची तयारी करत आहे. इकडे काम चालू आहे, तुम्हाला दाखवते बघा. बाबा मारताय पाणी कामावरती, कुठपर्यंत कामाला दाखवते.
तर आता इथपर्यंत काम आलेलं आहे. आज परत मजूर येणार आणि मग पुढचं काम करणार. तर आता इथे इथपर्यंत काम आलेलं आहे, एवढं काम झालेलं आहे. तर आत्ता तर सुरुवातच आहे घर बांधण्याची. तर पूर्ण किती दिवस लागेल घर पूर्ण बांधायला ते आता माहीत नाही. ते आता पटापट काम होण्यावर आहे. पण पाऊस लागायच्या आधी, म्हणजे पावसाळा सुरू व्हायच्या आधीच पूर्ण घर बनवून तयार झालं पाहिजे असं बाबाला आणि आईला वाटतं. तर बघू आता ते आता सगळं कसं होतं तर. आणि मग वास्तुशांती वगैरे कधी करणार आणि इथे आता पूर्ण घर बनल्यानंतर परत कधी येणं होणार ते आता पुढे माहीतच पडेल. तर तुमच्यासोबत नंतर तर शेअरच करेन मी आईचं आणि बाबाचं पूर्ण घर बांधून झालं की. आणि इकडे बघा, अद्विक आला होता चालत चालत. जास्त जागा शिल्लक नाही राहिली आहे आईबाबाच्या अंगणामध्ये, कारण तर भरपूर सामान टाकलेलं आहे अंगणात आतमध्ये, त्याच्यामुळे अजिबात जागा नाही त्यांना खेळायला वगैरे. तर अद्विकला वाटतं की थोडंसं बाहेर जावं आणि खेळावं. तर मग आला तो चालत चालत थोडा दूर किचनपासून. तर इथे आता तो आला आहे. अद्विकला पण मस्त करमते इकडं आणि शिवांश पण मस्त खेळत आहे. ऊन खूप आहे, गरमी खूप आहे, खूप गरमी आणि ऊन आहे. त्याचं काही विचारू नका. चंद्रपूर जिल्ह्याचं तापमान जास्तच असतं. तर गावाकडे आलो पण ऊन खूप जास्त आहे.
आई बाबा सगळे कामातच असतात दिवसभर. आता घराचं बांधकाम सुरू असल्यामुळे सगळेजण कामात असतात, कुणालाच वेळ नाही. इथे भाऊसुद्धा माझ्या दुकानातच बसतो दिवसभर. आई बाबा, आई पण घरातले कामं करण्यामध्येच असते आणि बाबा तर घराचं बांधकाम करायला खूप मदत करते. तर काल मंडे आम्ही बाजारात गेलो. आमचा जो आठवडी बाजार आहे त्या आठवडी बाजारासाठी आम्ही गेलो होतो आणि तिथून मस्त बाजार वगैरे आणला. तर चला, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, कारण तर जास्त काही शेअर करता येत नाही इथे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.